शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त गुणांना चालना मिळण्यासाठी आमदार प्रशांत बंब यांच्या वाढदिवसानिमित्त गीत कला महोत्सव स्पर्धेचे आयोजन अठरा ते एकोणीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. यात गंगापूर खुलताबाद तालुक्यातील आठशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी वैयक्तिक गीत गायन, समूह गीत गायन, वैयक्तिक नृत्यसह सामूहिक नृत्य या कला प्रकार सहभाग नोंदवला. यात विजयी विद्यार्थ्यांना रोख रक्कम हजारांनी देऊन पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र आयोजकांच्या हस्ते देण्यात आले आहे.
या स्पर्धेत प्राथमिक गट इयत्ता पाचवी ते सातवी, माध्यमिक गट विद्यालय इयत्ता आठवी ते बारावी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी गीताबन कला महोत्सव गीत गायन व नृत्य स्पर्धा ग्रामपंचायत सरपंच मीनाताई संजय पांडव यांनी आयोजित केली होती. परीक्षक विशाल गायकवाड व जयेश निरफल यांच्या दोन दिवसीय परीक्षणांनी विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना रोख अनुक्रमे पाच हजार तीनशे पंचावन्न, तीन हजार तीनशे तीस, दोन हजार तीनशे तेवीस तसेच उत्तीर्ण क्रमांक एक हजार त्रेपन्न रुपयांचे असे एकूण चाळीस पारितोषिके, सन्मानचिन्हे, प्रमाणपत्र देण्यात आले. आमदार प्रशांत बंब यांच्या वाढदिवसानिमित्त गीताबालन कला महोत्सव आयोजित करण्यात आला होता. Aniruddha Bhardwaj, A I news, Chhatrapati Sambhajinagar.